ओमकार भजनी मंडळ खंदाडच्या गणरायाचे भक्तिभावपूर्ण विसर्जन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Omkar भजनी मंडळातील सभासद गेली 60 ते 70 वर्षापासून गणेशोत्सव साजरा करीत आहेत. ही भक्तिभावाची परंपरा कायम ठेवून गणेश उत्सवाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करीत आहेत. यावर्षी 7 सप्टेंबर 2024 रोजी श्री गणेश चतुर्थी दिनी श्री गणरायांचे आगमन करून मनोभावे पूजन करून आनंदोत्सव साजरा केला. या पारंपरिक सणामध्ये विविध प्रकारचे आकर्षण देखावे करून सकाळी व संध्याकाळी गणरायाची सामुदायिक आरती घेऊन विविध फळांचा प्रसाद दिला जात होता. रंगीबेरंगी रोषणाई करून नेत्रदीपक सजावट केली होती. या 5 दिवसीय गणेशोत्सवाच्या सणामध्ये गणरायाची आराधना करून गौरी गणपतीचे मनोभावे पूजन करून सत्यनारायण पूजेचे आयोजन केले होते. या 5 दिवसीय गणरायांचे विसर्जन मिरवणुकीदरम्यान माणगाव नगरपंचायतच्या वतीने माणगाव शहरातील प्रत्येक गणरायाचे स्वागत करण्यात आले. या दरम्यान स्वतः माणगाव नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार व कर्मचारी उपस्थित राहून श्रीफळ वाढवून गणरायाचे पूजन करीत होते. 12 सप्टेंबर 2024 रोजी माणगाव शहरातील गणरायांचे धडाकेबाज डीजे ठोक्यात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोलताशाच्या गजरात विसर्जन करण्यात आले. यावेळी माणगाव पोलीस ठाण्याचे कर्मचाऱ्यांनी जबाबदारीपूर्वक सहकार्य केले. या विसर्जनादरम्यान नगरपंचायत माणगाव यांनी माझी वसुंधरा अभियान स्वच्छ सर्वेक्षण 2000 पर्यावरण पूरक असा उपक्रम राबविला होता. या विविध ठिकाणच्या गणरायांच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये बहुसंख्येने गणेश भक्त उपस्थित होते. Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.